नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी कोमल. तर मी आज तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक कसा करावा याविषयी या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती भेटत राहील. तर स्वामींचा अभिषेक तुम्ही दर गुरुवारी किंवा महिन्यामधून एक वेळाही करू शकता. तर तो कसा करावा? तर सर्वात आधी एका वाटीमध्ये पंचामृत बनवून घ्यायचं आहे. पंचामृतामध्ये काय काय घ्यायचं तर त्यामध्ये दही, दूध, थोडं तूप, तुळशीचं पान, साखर आणि मध घालायचं आहे. तर हे सगळं पंचामृतामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं तर आता पंचामृताने पाच वेळा स्वामींवरती अभिषेक करायचा आहे आणि काय म्हणायचं आहे तर श्री स्वामी समर्थ महाराज म्हणायचं आहे. आणि हा मंत्र तुम्ही पाच वेळा पंचामृत घालून म्हणायचा आहे आणि त्यानंतर छान स्वामींच्या मूर्तीला चोळायचं आहे आणि आपल्या हाताने सतत श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. आणि आता त्यानंतर पाण्याचा अभिषेक करायचा आहे, म्हणजेच पाण्याची धार सोडायची आहे. त्यावेळी सुद्धा तुम्ही पाच वेळा पाण्याची धार सोडताना श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने परत धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर धुवून झाल्यानंतर एका स्वच्छ कपड्याने मूर्ती पुसून घ्यायची आहे. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने महाराजांचा अभिषेक करायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडतो की अभिषेकाचं पाणी त्याचं काय करायचं? तर मंडळी, ते पाणी तुम्ही कोणत्याही झाडाला टाकायचं आहे, ते पाणी तुळशीला टाकायचं नाही. आणि त्यानंतर आपला आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्वामींची स्थापना करायची आहे आणि त्यानंतर स्वामींना हार घालायचा आहे आणि त्यानंतर स्वामींना अष्टगंध लावायचा आहे. जर तुमच्याकडे हिना अस्तर असेल तर ते अस्तर घेऊन स्वामींना अष्टगंध लावायचा आहे. तर स्वामी भक्त हो, अशा अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही स्वामींना अभिषेक घालू शकता. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा आणि माझ्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. मंडळी, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.